नमस्कार बुलेटिन थर्टीन मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमी बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत गणेश विसर्जनासाठी येवल्यात नगरपालिकेनं जय्यत तयारी केली असून चार ते पाच ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे येवला नगर परिषदेकडून गणेश विसर्जनासाठी जोरदार तयार करण्यात आली असून अहिल्यादेवी ओळकर घाट गणेश कुंड सज्ज करण्यात आले आहे यासाठी स्वच्छता प्रकाश योजना आणि गर्दी नियंत्रणासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे पर्यावरणपूरक गणेश विसर् विसर्जनासाठी कृत्रिम तलाव निर्माल्य कुंड ठेवण्यात आले आहे शहरात एकूण पाच ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली असून नागरिकांना स्वच्छ व शिस्त राखून विसर्जन करण्याचे आव्हान नगर परिषदेतर्फे करण्यात आले आहे नमस्कार सालबाद प्रमाणे यंदाही येवला नगरीमध्ये गणेशोत्सव अत्यंत उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला आपण उद्या शनिवारी रोजी गणपतीरायांना निरोप देण्यासाठी सज्ज झाले आहोत येवला नगरपालिकेने दोन पारंपरिक तलाव अंगणगाव तलाव व गंगा दरवाजा येथील कुंड याची ये साफसफाई वेळेत पूर्ण केलेली आहे तसेच तीन कृत्रिम तलाव आणि तीन कृत्रिम कुंड आपण तयार केले आहेत पारेगाव रोड बदापूर रोड आणि शनीपट आता या पाचही ठिकाणी जवळपास दीडशेचा स्टाफ पूर्ण चोवीस तास आठ आठ तासाच्या शिफ्ट मध्ये काम करणार आहे त्या अनुषंगाने मी नागरिकांना सर्वांना आव्हान करतो आपण जे कृत्रिम कुंड आहे त्या ठिकाणी सर्वांनी आपल्या घरगुती मूर्ती दान करायची आहे सर्व मंडळांनाही मी आव्हान माझा विनंती करतो की त्यांनी पर्यावरणपूरक पद्धतीने मूर्तींचं दान आणि मूर्तींचं विसर्जन करावं नागरिकांना आणखी एक आव्हान आहे त्यांनी निर्माल्य अंगणगाव तलावात किंवा इतरत्र कुठेही टाकू नये त्यासाठी निर्माल्य कलशाची खरेदी नगरपालिकेने के केली आहे सर्वांनी अत्यंत शांततेत आणि उत्साहात धनरायाला निरोप देऊया नगरपालिका प्रशासन पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाला साथ देऊया अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला ला करा व लाईक करा